वजत जा बरं का, नाही तर तेलाचं डबं ते पुरं ठेवा कुठीच्या, नाही तर पडतील. आका आमदार रान किती आलता, मी नाही एखादा येऱ्या का तो रान अंगावर घेतलेला. झोप नाही का नीज नाही रे, ती वाघला उराचा टाइम ना माझा रानाकडे उराचा टाइम एक. असा करून करून थोडंफार आणि मी चार डबं तेलाचं घेतलं. मग आता सणावाराला आपण तल तलीत नाही काही तलान करीत नाही, तर त्या मोठ्याने त्याला तले ना मी, तर त्या तकट पोरा एक मिरगुडे तोंडात घेतला नाही बोल. माझा कंच्या तेलात तलाचा त्यांना प्युअर तर रिफाईन तेल पाहिजे. रिफाईन कुठून आणू मी? त्या काय स्वस्त आहे? ते काय बोलतात ना फुकाटचं काय त्याला सस्ता माग काय. म्हणजे आज भरतरी मला दुपारी जेवायला आलतं ना, ते बोलत होते, बोलतात म्हशाला त्या शिवशक्ती किराणावाल्यांच्या इथं चांगला तेल असते, लांबशे आणतात ते लोक, पण चांगलं आहे ना, त्या आपल्याला परवडला असं आहे. मग या वाचला बोलले आता आणा आता, मग इथं हे आता साहेब खात नाही मग बोलल्यानंतर काही पर्यायच नाही राहिला का नाही, मग आता आणायलाच लागेल ना आपल्याला, नाही ना बुवा. मग आता ते चार डबं काय करायचे, माझ्या अंगावर घेऊ का काय करू? नाही ह्या लय रेगी रेगी किती आणाल तुम्ही, नाही का. मग त्यांची तर चांगला त्या भेटते आणि त्याला त्याचं नाव आहे सोया लिली, विसरू नका बरं का. सोया लिली नाव आहे, म्हणजे ते सोयाबीनचं असते. ते पोरा बघा याला व्यायाम करायला जातात तेव्हा ती प्रोटीन पावडर खातात, ती कशाची असते, सोयाबीनची असते ना, त्याचाच आहे तेल पण त्याचाच आहे. आता आले जीवनात बोलले चांगलंच खावा नाही का. म्हणजे मोठ्यांचं त्याला आपल्याला काही वावरा नाही, पण ह्या साहेबांना आहे ना. मी अं, तुमची पोरांना तेल घालतं मग त्यांच्यातलेच आणा, मग तुम्ही तुम्ही दुसरी कोण नका आणता. प्युअरचा तेल जर चांगला पाहिजे असला ना तर ते शिवशक्तीवाल्यांच्याकडे आहे ते. आणि यांची एजन्सी पण आहे ना, त्याच नावाची एजन्सी त्यांची, मच्यालाच आहे. राठोड राठोड बोलतात ना ते, त्या आपल्या देवलाच्या मागच त्यांचं ते हे आहे ना घर ना दुकान तिथंच आहे त्यांचं. त्यांचा फोन नंबर बिंबर सगळे त्यांनी दिलं, ते कार्ड छापल्यात ना ते त्याच्यावर सगळं आहे. कार्डा बोलले छापल्यात ना त्याच्यावर सगळं आहे असा. ह्यो काय कार्ड.